नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. सहाव्या टप्प्यात इंडिया आघाडीने दोनशे बहात्तर जागांचा आकडा गाठला, भाजपला पराभव निश्चित, काँग्रेसचं वक्तव्य. ते इंडिया आघाडीला एकूण तीनशे पन्नास जागा मिळणार असल्याचा दावा करत पंतप्रधानांनी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या योजनांवर विचार सुरू केला आहे, असं काँग्रेसने म्हटले. बंगालमध्ये पुन्हा बंपर मतदान, लोकसभा निवडणूक सहावा टप्पा. जम्मू काश्मीरातही केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा. मुस्लिम आरक्षणाच्या निर्णयाचा घेणार फेर आढावा, राजस्थानमधील भाजप सरकारची घोषणा. तर फेर आढावा घेतला तर करणार आंदोलन, ए I am I एमचं आव्हान. येत्या चार जूनला लाडू तयार ठेवा, पंतप्रधान मोदी यांचं वक्तव्य. तर इंडिया आघाडीचे अपना काम बनता, भाड में जाए जनता हे एकच सूत्र. मतदानाची आकडेवारी जाहीर, मतदानाच्या संख्येत बदल करणे अशक्य, निवडणूक आयोगाची माहिती. एक जूनपासून गॅस सिलेंडर ते बँकिंगचे नियम बदलणार, थेट तुमच्या खिशावर परिणाम होणार. एक जूनपासून गॅस सिलेंडरपासून ते बँकिंग संबंधित सर्व अनेक नियम बदलणार आहेत. यामुळे आपल्या खिशावर बदल होण्याचा परिणाम होणार आहे. दहावीच्या निकालानंतर पॉलिटेक्निक प्रवेशाला सुरुवात, राज्यभरात तीनशेहून अधिक संस्थांमध्ये एक लाखाहून अधिक प्रवेश क्षमता. देशभरात सतरा टक्के तरुण बेरोजगार, पी एल एफ यांचा सर्वेक्षण. मध्य प्रदेशात सर्वात कमी तर राजस्थानात सर्वाधिक बेरोजगार. मुस्लिम मतपेटीसाठी मुजरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इंडिया आघाडीवर टीका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.